शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण कोबी पिकामध्ये <clears throat> सर्वसाधारणपणे पावसाळी वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी कोबीवरती करप्याचा प्रादुर्भाव होतो. त्याचबरोबर जे आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणतो आपण ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर आपण ड्रिपचे डोसेस देत असताना आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने डोस दिले पाहिजे जेणेकरून आपला जे आपण कोबीच्या एका गड्ड्याचं वजन जे म्हणतो आपण ते साधारणतः 700-800 ग्रॅमच्या पुढे कसं जाईल या पद्धतीने आपल्याला नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता जर आज बघितलं तर पूर्ण प्लॉट कोणती व्हरायटी केलेली आहे?
सेंटची लावेल 50,000 कडी.
सेंटची लावली, 50,000 सेंटची गाडी लावली. आणि फ्लॉवर?
फ्लॉवर लावेल 30,000 15-22.
बरं, आता एकदा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव कुंभारडे सोमनाथ चिंदू, राहणार पन्हाळे. माझा मोबाईल नंबर आहे 7020989251.
बरं, आपण मागच्या वेळेस टरबूज कलिंगडाचा पण प्लॉट बुकिंग केला होता, आता याचा पण केला, काय वाटले रिझल्ट?
हो हो, रिझल्ट एकदम छान वाटले आणि रोगाचा प्रादुर्भाव येण्याच्या अगोदरच फवारा हा निश्चित होऊन जातो, त्यामुळे पिकावरती रोग येण्याची शक्यताची कमी.
बरोबर, कुठे आळी नाही, कुठेही करप्याचा प्रादुर्भाव नाही, कुठेही प्रॉब्लेम नाही.
काय नाही काय.
पाऊस एवढ्या दिवस चालला, एवढ्या दिवसाच्या मानाने बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या की करप्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर आहे, आळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु तसं आपल्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर कुठेही त्याचा प्रॉब्लेम दिसत नाही.
हो. नाही, आज हयात आळी आपल्या कोबी पिकावर पाहायलाही दिसतच नाही.
बरोबर आहे? बरोबर. तर लक्षात घ्या, एक साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये आज प्लॉट काढणीला येणार आहे आणि त्याच्यापूर्वी आपण कोणतं कामकाज केलं पाहिजे लक्षात घ्या. पावसाळी वातावरणामध्ये कामकाज करत असताना आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण कॉपर, ब्ल्यू कॉपर आपल्याला एकरी 1 किलो या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय पर एकर या प्रमाणात. त्याचबरोबर साधारणतः 3-4 दिवसाच्या नंतर आपल्याला जे आपले साईज चांगली झाली पाहिजे, त्यानंतर त्याला काळोखी चांगल्या पद्धतीची असायला पाहिजे, याच्यासाठी आपण सेकंड डोस त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 0-52-34 एकरी 7 ते 8 किलोपर्यंत, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो हा एक डोस आपण देऊन घ्यायचा. त्यानंतर आपण ड्रिपच्या माध्यमातून परत एक डोस देत असताना आपल्याला रोको परत एकदा 500 ग्रॅम एकरी, लक्षात घ्या, ड्रिपच्या माध्यमातून रोको घ्यायचे 500 ग्रॅम, त्यासोबत एक्सपर्ट ड्रिप एकरी साधारणतः 1 ते 1.5 लिटर पर्यंत आपल्याला कोबी पिकासाठी त्या ठिकाणी घ्यायचे. हा डोस आपल्याला परत एकदा देऊन घ्यायचे. हे 2 ते 3 डोस आपण शेवटच्या टप्प्यामध्ये दिल्यानंतर फवारणीचं नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे. आता फवारणीचं नियोजन देत असताना अळीसाठी आपल्याला सर्वात महत्त्वपूर्ण फवारणी, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची प्रोक्लेम 100 ग्रॅम, ब्लॅक माइट 250 मिली आणि स्कोअर 100 मिली, ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायची. त्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर अळीसाठी आपण सेकंड फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला बॅराझाईड घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली, लक्षात घ्या, आदामा कंपनीचा बॅराझाईड आपल्याला घ्यायचा आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली, त्यासोबत प्रोक्लेम परत एकदा 50 ग्रॅम या प्रमाणात आपण एक फवारणी केल्यानंतर नक्कीच अळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे अतिशय कमी प्रमाणात दिसेल किंवा आलेली अळी सुद्धा त्या ठिकाणी नाहीशी होईल. त्यानंतर याचबरोबर आपल्याला गड्ड्याची साईज झाली पाहिजे, पत्तीला रफनेसपणा असायला पाहिजे, वजनामध्ये आपल्याला चांगले चेंजेस दिसले पाहिजे. याच्यासाठी आपण 0-42-47 लक्षात घ्या, सॉरी इंडिकेम कंपनीचं 4247 आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्राम, त्यासोबत आपल्याला कॅल्बॉर्न ॲग्रोचं रुबिकॉन 250 मिली आणि त्यासोबत बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी स्कोरचा वापर करायचा आहे 100 मिली. ही एक फवारणी आपण काढून घ्यायची. त्यानंतर एक 3 ते 4 दिवस जाऊ द्या. जर आपल्याकडे पावसाचं वातावरण जास्त प्रमाणात असेल तर आपण कोनिका आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली या प्रमाणात घेऊन एक फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला जी आपण पत्तीची साईज म्हणतो त्याचबरोबर आपल्याला सर्व गड्डे एकसारखे त्या ठिकाणी झाले पाहिजे. याच्यासाठी आपल्याला परत एकदा फिनिक्स कंपनीचा कोजेन आपल्याला 500 ग्राम, एंट्राकॉल 500 ग्राम आणि त्याच्यामध्ये 05234 500 ग्राम ही एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची. या फवारण्या जर आपण व्यवस्थित पद्धतीने काढून घेतल्या तर नक्कीच प्लॉट अतिशय सुंदर आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. आज जर बघितलं तर प्रत्येक तुम्ही जवळून जरी बघितलं तर प्रत्येक प्लॉटचं प्रत्येक गड्डा असेल, प्रत्येक झाड असेल अतिशय सुंदर आणि निरोगी त्या ठिकाणी आहे. ही पूर्ण 50,000 झाडांची त्या ठिकाणी रोपांची त्या ठिकाणी लागवड केलेली आहे. सुरुवातीपासून प्लॉट बुकिंग केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं कामकाज जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसून येतील. त्यांना सुरुवातीला एका प्लॉटमध्ये टरबुजाच्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये रिझल्ट आल्यामुळे त्यांनी आता परत एकदा पुढचे प्लॉट बुकिंग केले. याच्यानंतर आपले कांद्याचे पण प्लॉट असणार आहे ना?
हो.
लक्षात घ्या, शेतकऱ्याचं समाधान होणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे. शेतकऱ्याचं समाधान जर चांगलं असेल, उत्पादनात चांगली वाढ होत असेल, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न मिळत असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग करायला कुठलीही हरकत नाही. फक्त आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं गरजेचं आहे. जर आपण आलेलं शेड्यूल वेळोवेळी फॉलोअप करत नसाल तर आपला प्लॉट बुकिंग करून कुठलाही फायदा त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे आपण व्यवस्थित पद्धतीने प्लॉट बुकिंग करून काही अडचणी असतील प्लॉट ऑफिसला कॉल करून विचारून घेत चला. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर कोबी पिकाबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला त्याच्यावरती वेगळे वेगळे व्हिडिओ आपला देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करता येईल. आणि चॅनलला कोण नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.